निष्ठा संघर्ष आणि सेवा 30 वर्षे निष्ठावंत कार्यकर्त्याचा संवाद मेळावा नाशिक रोड, जेलरोड येथे भारतीय जनता पार्टीत अनेक वर्षापासून असलेले सचिन आप्पा हांडगे यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 18 मधील भारतीय जनता पार्टीत गेल्या 30 वर्षापासून निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले सचिन आप्पा हांडगे यांच्या मातोश्री मीरा हांडगे यांना वेळेवर उमेदवारी यादीतून डावलून पक्षाने आयात व आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवारांना संधी दिली असा आरोप करत 30 वर्षापासून निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले सचिन आप्पा हांडगे यांनी जेलरोड येथे निष्ठा संघर्ष आणि सेवा 30 वर्षे निष्ठावंत कार्यकर्त्याचा संवाद मेळावा या शीर्षक खाली आपल्या कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक आणि हितचिंतक यांच्याशी संवाद साधत आपल्या भावना व्यक्त करत गेल्या 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीत काम करत असताना सुख दुःखाच्या आठवणींना उजाळा देत विविध अनुभव कथन केले. 30 वर्षापासून पक्षासोबत एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करूनही पक्षाने शेवटपर्यंत आशेवर ठेवत मला नाकारलं असे म्हणत असताना त्यांना आपले अश्रू अनावर झाल्याने उपस्थित असलेले कार्यकर्ते, महिलांनाही आपले अश्रू आवरता आले नाही.
कोण देतं? सर्व्हिस 30 वर्षाची माझी आणि त्याची 5 वर्षाची सर्व्हिस. तो साहेब म्हणून बसला आणि मी वर्कर म्हणून आहे, म्हणून त्यांनी वर्करासारखी ट्रीटमेंट मला दिली. एखाद्या कंपनीत साहेब नवीन येतो आणि 30 वर्षाच्या वर्कराची इज्जत काढतो, त्यावेळेस त्या वर्करला काय वाटत असेल, त्या वेदना मला या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि त्या वेदना इतक्या प्रचंड होत्या, मी घरी आल्यावर घरचे रडत होते, मी डोळ्यातून सुद्धा पाणी नाही काढलं. बाजूच्या रूममध्ये गेलो, तोंड धुतलं, पोरांना सांगितलं बॅनर सोडा अपक्षाचे, अपक्ष लढायचे. म्हण माझ्या बरोबरीचा जर कार्यकर्ता असताना समोर मला काहीच वाटलं नसतं ताई की माझ्या बरोबरीचा कार्यकर्ता त्याच्या आईला न्याय मिळाला आहे, जाऊ द्या बा, त्याच्या पदरात आलेला आहे, मी त्याचा हिसकायचा प्रयत्न केला नसता. कोणाचा काही संबंध नसताना रात्रीतून मला सांगितलं तू 8 वाजता तुला AB form देतो, आणि सकाळी 9 वाजता ते गाडी घेऊन दुसऱ्याच्या घरात जातात AB form द्यायला. आणि हे कोण करतं, का बरं करतं, कशासाठी केलं? मला राजकीय काहीच वारस नाही, माझा बाप आमदार नव्हता किंवा कोणी मंत्री संत्री नव्हता. मी तुमच्या जीवावर, तुमच्या सेवेतून, शून्यातून विश्वास निर्माण केलेला आहे.
मला कोणताच वारसा नव्हता. मी छोट्यातून छोट्या कामातून मी वारसा पुढे गेला, मी काम केलं आणि येणाऱ्या काळामध्ये मी निश्चित सांगतो काय होईल काय नाही होणार, पण मला आत्मविश्वास आहे. गणपतीचं पूजन केलेलं आहे आणि हा गणपती काय माझ्या पाठीशी आहे. आमचा आणि आपला विजय या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं पण तुम्हाला सांगतो मी. एका माणसाची उमेदवारी कट झाल्याने त्याला 2-2 हजार फोन जिल्ह्यातून आणि वार्डातून येतात. हे प्रेम मी कमावलं आणि मी प्रत्येकाचा फोन रिसीव्ह केला. मी एखादी पोस्ट टाकली असेल, कमेंट टाकली असेल, त्याला हजारो लाईक मिळाले. त्या ठिकाणी मी आंदोलन केलं, शहराध्यक्षांना अडवलं, थांबवलं, डांबवलं, चिडलो. त्याची वर्तमानपत्रांनी आणि प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियानी एवढी मोठी दखल घेतली की ती मुख्यमंत्र्यांच्या दारात गेली ती तक्रार. एवढी मोठी दखल तुम्ही पाठीशी असल्यामुळे मी त्या ठिकाणी तो यशस्वी करू शकलो. येणाऱ्या काळामध्ये मला सेवा करायची आणि ही सेवा करताना पक्षाचं काम मी अनेक वर्ष करतोय, ते मी करतच राहील. या ठिकाणी मी एवढेच सांगेल की एखाद्या कार्यकर्त्याची निष्ठा पैशावर मोजू नका. मला चार भिंतीच्या आड जाणीवपूर्वक सांगतोय, इथे इलेक्ट्रिक मीडिया उभी आहे, त्यांनी ते व्हायरल केलं तरी मला काही हरकत नाही. मी या गणरायाची शपथ घेऊन सांगतो, इथं बसलेली माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, मला त्यांनी विचारलं तुझ्याकडे पैसे किती आहेत निवडणूक लढवायला.
माणसं आहे आपल्याकडे, माणसं पैसा पैसे कमत राहील.
पैसे विचारले मला, पैसे. बर ठीक, म्हटलं करी खर्च, मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे, काही माझे संबंधित बिल्डर आहेत, मित्र आहेत, ते माझ्या मागे उभे राहतील. म्हटलं नाही काही झालं तर चाटवीची विकल म्हटलं का, हे पण सांगितलं मी. ठीक आहे, मला सांगितलं बायकोची तयारी कर, रेणुकाचे डॉक्युमेंट्स करा, साक्षीदार येतं 3-4, त्याच्यात 4 दिवस घालवले. 4 दिवस बायकोचे डॉक्युमेंट्स काढण्यासाठी मी फिरलो.
त्या ठिकाणी परत गेलो, म्हटलं मी काढले डॉक्युमेंट्स, आता काय करायचं बघ. सांगतो, करतो, बघतो, सांगतो, करतो, बघतो. आता मी तुम्हाला सांगतो मी काय करतो ते. तुम्ही मला सांगितलं ना सांगतो, बघतो, करतो. आता मी सांगतो तुम्हाला, मी दाखवतो तुम्हाला. आणि कशाच्या रूपाने दाखवेल, कोणाला एक शब्द बोलणार नाही, कोणाला वाईट बोलणार नाही, माझ्या कामाच्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो मी. माझं काम सांगेल तुम्हाला आणि इथे बसलेली जनता सांगेल की याच्याकडे काय आहे, याच्याकडे काय आहे ना, ही जनता सांगेल. मला एवढंच आव्हान करायचं आहे, आता वेळ पैसा मोठा का जनता मोठी? प्रभागातल्या प्रत्येक घरापर्यंत मी पुढील 13 तारखेपर्यंत पायाला भिंगरी, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर घेऊन फिरणार आहे. माझ्या खूप जण वेगवेगळ्या पद्धतीने अण्णा खोड्या काढण्याचा प्रयत्न करणार आहे, मला उत्सुक होण्याचा प्रयत्न करणार आहे, माझ्याकडून वाईट कृत्य घडल असे काही शब्द त्या ठिकाणी बोलले जाणार आहे. मी इथं बसलेल्या माझ्या सर्व हितचिंतकांना, मित्रपरिवाराला, कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करेल, कुठल्याच गोष्टीवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला कोण काय सांगेल, तुम्हाला कोण उचकेल, कोण काही बोलेल, अशब्द बोलेल, त्याला नमस्कार करा, त्याला जय श्रीराम करा, त्याला जय भीम घाला, त्याला जय महाराष्ट्र करा. तुमच्या कामाचं ध्येयापासून बाजूला जाऊ नका. प्रभागातलं एकही घर असं सोडायचं नाही की तिथे आपलं पत्रक आणि आपला माणूस पोचला नाही. लढाई मोठी आहे, लढाई सोपी आहे, पण मोठी आहे. मला आत्मविश्वास आहे की ही निवडणूक नाशिक शहरामधली ऐतिहासिक निवडणूक राहील आणि अपक्ष म्हणून मीरा बबन हांडगेचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही आणि इतिहासाच्या पानावर हे या ठिकाणी लिहिले जाईल, लिखले जाईल. तुम्हाला पण शब्द देतो, येणाऱ्या काळात माझ्याकडून कोणतंच वाईट कृत्य घडणार नाही, चुकीचं कधीच घडणार नाही, एवढं आश्वासन देतो. तुम्ही फक्त एवढ्या वेळेस मला संधी द्या आईच्या रूपाने. आणि याच्या पलीकडे पण जाऊन सांगतो, अक्का निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षात मी सुद्धा उभा राहणार नाही. एकदम जाणीवपूर्वक सांगतोय, नाही राहणार. एवढं भंगार राजकारण, एवढा त्रास, अरे चुकलं काय होतं ते सांगायचं होतं ना, नेमकं काय चुकलं होतं ते सांगायचं होतं.
ही शेवटची निवडणूक आहे आईच्या रूपाने, ती निवडून येणार आहे आणि ती निवडून आल्यानंतर मी निवडणूकला उभा राहणार नाही. मी एखाद्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहील, त्याला निवडून आलेल, त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करील, पण त्याच्यावर अन्याय होऊन देणार नाही. एवढ्या वेळेस मदत करा, कळकळीची विनंती करतो. तुम्ही खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, बोलण्यासारखं खूप आहे दादा, तात्या खूप आहे बोलण्यासारखं, पण आता ती वेळ नाहीये. फक्त विनंती करतो, येणाऱ्या 15 तारखेपर्यंत तुम्ही सर्वजण ह्याच ताकदीनं, ह्याच जोशात माझ्या पाठीमागे उभे राहा. साहजिक आहे, डोळ्यातून अश्रू येण्यासारखीच परिस्थिती होती. म्हटले साहेब, आव्हाड साहेब, रडायचं नाही, लढायचं नाही, पण काही भावनिक क्षण असतात आणि ते आठवलं. 30 वर्षाचा फ्लॅशबॅक आठवला साहेब मला. मी काय केलं 30 वर्ष, परिवाराकडे दुर्लक्ष केलं, पक्षाकडे लक्ष दिलं, हे चुकलं माझं, हे आठवतं. म्हणजे ते सगळं आठवलं की रात्री कधी कधी झोप पण लागत नाही. पहाटे 3ला 4ला उठून बसतो मी अचानक. ठीक आहे, 15 तारखेला मोठ्या स्वरूपात तुम्ही सगळे बाहेर निघा, सगळ्यांना आव्हान करा आणि निशाणी मिळाली बलून फुगा, ज्याच्यावर भारत मातेचा पण फोटो आहे. त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चित हा विकासाचा फुगा निश्चित नाशिक महानगरपालिकेमध्ये नेल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनात आहे. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने, रमेश भाऊ कोणालाच लालच देल नाही आहे, कोणालाच पैसे देल नाही आहे, तरी एवढ्या मोठ्या संख्येने हे लोक आलेत. माझ्याकडे ना पैसे नाही आहे, हे धन आहे माझ्याकडं, हे मोठं धन आहे, हे धन आहे. तुम्ही आलात या ठिकाणी, माझं मनोबल वाढवलं, माझ्या आईचं वाढवलं, माझ्याबरोबरचे सहकारी मोरे सरांचं वाढवलं. मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला. मी मनपूर्वक आभार तर मानणार नाही, आभार बाहेरच्यांचे मानतात, घरच्यांचे आभार मानले जात नाही. पण एकच जी काही विनंती करत ती तुम्ही 16 तारखेपर्यंत, 15 तारखे, 16 तारखेला तर गुलाल घ्यायचा, 15 तारखेपर्यंत तुम्ही माझ्या मागे कायम खंबीरपणे उभा आहात, इथून पुढे उभा राहाल आणि पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सदर संवाद मेळावा प्रसंगी उपस्थित कार्यकर्ते, महिला, पुरुष, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. पक्षाकडून संधी नाही मिळाली तरी काही हरकत नाही, आम्ही रडणार नाही लढणार असे म्हणत त्यांनी त्यांच्या मातोश्री मीरा हांडगे यांना अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक 18 मध्ये निवडणूक रिंगणात उतरविले आहे. मीरा हांडगे या बीजेपीच्याच माजी नगरसेविका असल्याने प्रभागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद असल्याचे चित्र आहे. AMP न्यूजसाठी संतोष भावसार, नाशिक रोड.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.